महानगरपालिकाचे जे सिल्क मिलचं हॉस्पिटल आहे, या ठिकाणी काल लॅप्रोस्कोपिक ट्युबेक्टॉमी, स्त्री नसबंदी शस्त्रक्रिया ही जी आहे, याचा कॅम्प, पंधरा पेशंटचा कॅम्प इथं आम्ही घेतलेला आहे. या सर्व कॅम्पसाठी माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत सर यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. आणि या कॅम्पमध्ये लॅप्रोस्कोपिक सर्जन म्हणून डॉक्टर नरवणे, ॲनेस्थेटिस्ट म्हणून डॉक्टर सिरसाट सर, डॉक्टर माले साहेब अ, आणि ॲनेस्थेटिस्ट हे डॉक्टर कुंड वगैरे म्हणून आलेले होते. सर्व महानगरपालिकेचे डॉक्टर्स, इथल्या इन्चार्ज डॉक्टर डॉक्टर डिम्पल परदेशी, इथल्या इन्चार्ज सिस्टर झामरे सिस्टर, मेट्रन आणि अ, माझे जे काही सिनियर मेडिकल ऑफिसर आहेत, डॉक्टर बोंडवे, डॉक्टर पात्रेकर मॅडम, अमरज्योती शिंदे, सर्व इथल्या स्टाफनी, सर्व इथल्या आशाताईंनी, इथल्या अ, सर्व एम्प्लॉईजनी खूप खूप प्रयत्न अ, म्हणजे परिश्रम घेतले आणि अत्यंत सक्सेसफुल हा कॅम्प केलेला आहे. अशाच प्रकारचे कॅम्प आम्ही यानंतर या रुग्णालयात, त्याच्यानंतर एन आठच्या, कैसर कॉलनीच्या, नेहरू नगरच्या या रुग्णालयात आम्ही हे कॅम्प रेग्युलरली घेणार आहोत, ज्या कारणाने वेदनारहित ऑपरेशन ज्याला म्हणतो आणि आज ऑपरेशन झालं, दुसऱ्या दिवशी पेशंटला घरी जाता येतं, त्यांच्या त्यांचं रुटीन काम करता येतं. अशा पद्धतीच्या हे सगळे कॅम्प आहेत, ते आम्ही रुटीनली इथं करणार आहोत. त्याचबरोबर हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स हे सुद्धा ऑपरेशन आम्ही ह्या सर्व ऑपरेशन थिएटरमध्ये चारी पाची रुग्णालयाच्या आम्ही करणार आहोत.
सर, प्रथमच होत आहे, यामुळं काही भीती मनामध्ये?
प्रथम इथं होत आहे, पण अशा प्रकारचे कॅम्प मी भरपूर केले आहेत. माझी आता रिटायरमेंटची वेळ आली आहे. सर्व्हिसच्या स्टार्ट पासून म्हणजे अगणित कॅम्पला आम्ही पी एस सी ला वगैरे जाऊन सुद्धा लॅप्रोस्कोपिक सर्जन बरोबर ज्या हार्ड पी एस सी आहेत या ठिकाणी सुद्धा आम्ही अ, म्हणजे मी कॅम्प अटेंड केलेले आहेत. I was anaesthetist there in that camp. तर तशी भीती नव्हती, परंतु काळजी होती आणि सर्व गोष्टी अ, जमवणे, सर्व गोष्टी ह्या पहिल्यांदाच अ, हे करून कॅम्प करणे, या गोष्टीचं सर्व नियोजन होतं. बाकी
प्रतिसाद कसा?
प्रतिसाद कसा?
प्रतिसाद खूप जास्त प्रतिसाद आहे. आत्ताच पाच ते सहा पेशंटचं रजिस्ट्रेशन झालंय की कधी परत कॅम्प घेणार आहेत हे विचारताय आणि या गोष्टीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो की वन डे स्टेचा कॅम्प आहे आणि ती फार मोठी गोष्ट आहे पेशंटसाठी. बाहेर या सर्जरीसाठी लोकांना दहा ते पंधरा ते वीस हजार रुपये लागतात, ते आम्ही सर्व फ्रीमध्ये करतो, सर्व मेडिसिन फ्रीमध्ये देतोय आणि सर्व त्या पेशंटची एक्स्ट्रीम चांगली काळजी आम्ही घेतोय.
या अगोदर घाटी म्हणा किंवा जिल्हा परिषदच्या रुग्णालयामध्ये होते, पण प्रथमच महानगरपालिकेत होते, याची जनजागृती कशी करणार आहात?
जनजागृती, माउथ टू माउथ पब्लिसिटी ही जी आहे, हे जे पेशंट आहेत आमचे, त्याच पेशंटचे नातेवाईक, ओळखीचे वगैरे ते आमच्याकडे आज आलेले आहेत. तर या म्हणजे कॅम्प असो किंवा या शस्त्रक्रियेबद्दल आमच्या सर्व आरोग्य केंद्रातून सांगितल्या जाईल आणि सर्व आरोग्य केंद्रात त्यांचं रजिस्ट्रेशन होतं पेशंटचं आणि ते आम्ही करू.
या नंतर तुमचं काय फ्युचर प्लॅनिंग काय असणार आहे? जसं की घाटी रुग्णालयामध्ये पाहिलं तर पेशंट वेटिंग असतात, तिकडे अनेक ऑपरेशन काही पेंडिंग असतात, त्याला अनुसरून तुम्ही काय नवीन उपक्रम राबवणार महानगरपालिकेत?
महानगरपालिकेत भरपूर उपक्रम आम्ही म्हणजे शहरातला एकही स्लम असा सुटलेला नाहीये की ज्या ठिकाणी महानगरपालिकेची आरोग्यवर्धिनी नाहीये. आपला दवाखाना, आरोग्यवर्धिनी हे प्रत्येक स्लम मध्ये आपण उघडलेले आहेत. त्या ठिकाणी आपण पूर्ण मेडिसिन सर्व अवेलेबल आहेत, इन्व्हेस्टिगेशन तिथं होतात. तर पूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये कुणालाही दोनशे तीनशे मीटरच्या पेक्षा जास्त जायची गरज पडत नाही. त्यांच्या घरापासून एवढ्या क्लोज अप्रॉक्सिमिटीमध्ये म्हणजे आरोग्य सेवा आपल्या दारी असं जे म्हणतो, तर घराघरापर्यंत आम्ही ही आरोग्य सेवा पोहोचवली आहे किंवा आम्ही त्याच्यावर काम करतोय, पोहोचवतोय.
कोविडच्या काळामध्ये महानगरपालिकेचे जे दवाखाने होते त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेले आहे. त्यालाच अनुसरून असं आहे की जे डायग्नोस्टिकला ते खर्च लागतो, जसं सिटी स्कॅन असेल, एम आर I असेल, हे जे काही खर्च अं, मोठ्या प्रमाणात अं, गरीब लोकांना सोसायला लागतात. या घाटीमध्ये पाहिलं तर तिथं वेटिंग असते. तसंच काही इथं महानगरपालिका करणार आहे काय?
महानगरपालिकेमध्ये सिटी स्कॅनची मशीन आहे. आम्ही रेडिओलॉजिस्ट वगैरे रिक्रूट केलेले आहेत. जे मेल्ट्रॉनमध्ये एवढ्या दूर पेशंट जात नाही, तर आम्ही सेंट्रली सेंट्रली एक डायग्नोस्टिक सेंटर आहे, तर ते सेंट्रल डायग्नोस्टिक सेंटर पण उभारणार आहोत. आणि ब्लड इन्व्हेस्टिगेशन आम्ही पूर्ण या नव्याण्णव आमचे युपीएचसी, आरोग्यवर्धिनी, आपला दवाखाना या सर्व याच्यामध्ये ब्लड इन्व्हेस्टिगेशन आम्ही करणार आहोत.